Yavatmal उपप्रादेशिक परिवहन कार्यालयातील जुने व निरुपयोगी संगणकीय व लोखंडी साहित्याची अंतिम विल्हेवाट लावण्याकरिता मोहरबंद लखोट्यात दरपत्रक मागवित आहेत. इच्छुक खरेदीदारांनी दिनांक एकवीस जानेवारी रोजी दुपारी बारा वाजेपर्यंत लेटरहेड व दरपत्रक सादर करण्यात यावेत. शक्य झाल्यास त्याच दिवशी दरपत्रक उघडण्यात येईल, असे उपप्रादेशिक परिवहन अधिकारी प्रशांत देशमुख यांनी कळवले आहे. अशी जाहिरात वजा बातमी एका स्थानिक वृत्तपत्रात दिनांक एकवीस जानेवारी रोजी प्रकाशित करण्यात आली. मात्र त्याच दिवशी दुपारी बारा वाजेपर्यंतची मुदत दिल्याने अनेकांना भ्रमनिरास झाला. यामागे मोठी सेटिंग असल्याच्या चर्चांना उधाण आले आहे. ही सर्व प्रक्रिया आपल्या मर्जीतील ठेकेदार किंवा खरेदीदाराला खुश करण्यासाठी संबंधित अधिकाऱ्याने केला असल्याचा संशय या प्रक्रियेत भाग घेऊ इच्छिणाऱ्यांनी व्यक्त केला आहे. या संदर्भात आर एन न्यूजच्या प्रतिनिधींनी संबंधित अधिकाऱ्याशी संपर्क साधला असता ही प्रक्रिया वेळेअभावी तुर्तास रद्द केल्याचे सांगितले. तसेच पुढील तारीख कळवू असेही सांगितले. मात्र आर टी ओ कार्यालयात लावलेली नोटीस कोणी फाडली याचे उत्तर त्यांनी दिले नाही. यावरून सदर लिलाव प्रक्रियेत काही गौडबंगाल तर नाही ना, असा प्रश्न निर्माण होत आहे.